नमस्कार मित्रांनो, माझ्या Mk_mathsmind चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण टॉपिक वाईज स्टडी करणार आहोत. तर आज आपण पाहणार आहोत काळ आणि काम चॅप्टर, जो तुमच्या एक्झामच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. तो खूप सोप्या पद्धतीने समजावून सांगणार आहे. तुम्हाला ट्रिक्सची सुद्धा इथे गरज वाटणार नाही. तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. आता आपल्याला आपण पूर्वी कशा प्रकारची गणिते पाहिलेत? 12 पुरुष किंवा 16 मुले आणि 13 पुरुष आणि 40 मुले, म्हणजे इथं आणीच्या जागी काय होतं? किंवा होतं. तर आपल्याला आता कसं पाहायचं आहे, जर 12 पुरुष आणि 16 मुले एक काम 5 दिवसात पूर्ण करू शकतात आणि 13 पुरुष आणि 24 मुले तेच काम 4 दिवसात पूर्ण करू शकतात, तर 7 पुरुष आणि 10 मुले तेच काम पूर्ण करण्यासाठी किती वेळ घेतील? तर आपण काय करणार आहे, सुरुवात M1 D1 हा फॉर्म्युला आपल्याला चॅप्टरच्या सुरुवातीला आपण शिकलेलो आहे, ते पार्ट 1मध्ये आहे. M2 D2 असा फॉर्म्युला आपण शिकलेला आहे. तर आपण इथं M1च्या जागी काय घेणार आहे, 12 पुरुष म्हणजेच काय मेन, प्लस 16 मुले म्हणजेच काय बॉयज घेऊया आपण. हां, तर इथं D1 हे झालं M1 पूर्ण आहे. आता D1 काय घेणार, 5 डेज. तर M2 काय घेणार, हे 13 मेन, मेन म्हणजे पुरुष, प्लस 24 बॉयज किती दिवसात करतात, 4 दिवसात करतात. आता हेच काय करायचं आहे आपल्याला, सॉल्व करायचं आहे. आता हे सॉल्व केल्यानंतर कसं होणार, 60 एम प्लस 16 डी, 13 चोक 52 एम प्लस 24 चोक 96 बी. आता एम एम एका जागी घेऊया, हे एम एम एका जागी घेतलं म्हणजे 60 M minus 52 M 96 B minus 80 B. आता हेच काय येणार, 16 बी होणार. 96 मायनस 80 काय होणार, 16 बी होणार. आणि 60 मायनस 52 काय होणार आहे, 8 एम. म्हणजेच काय येणार, तर दोन्ही बाजूला 8नं डिवाईड केल्यावर काय होणार, M is equal to 2B. आता आपल्याकडे काय आले, एक माणूस म्हणजे काय असणार आहेत, 2 बॉयज असणार आहेत. ओके, तर आता आपल्याकडे काय आहे, 12 एम हे जे मी इथं लिहिले ते मी परत लिहिते, 16 बी किती दिवसात काम करतात, 5 दिवसात. आता एमची जी व्हॅल्यू आहे 2B ते आपण काय करूया, इथे पुट करूया. म्हणजेच काय आले, 12 इंटू 2B, एमची व्हॅल्यू 2B put केली, प्लस 16 बी आहे असंच ठेवलं. ते किती दिवसात करतात, 5 दिवसात. म्हणजेच काय आले, 24 बी प्लस 16 बी आली. 24 बी प्लस 16 बी म्हणजेच काय, 40 बॉयज 5 दिवसात काम करतात. हे आपल्याला फायनली मिळालेलं आहे. तर त्याने काय सांगितलं आहे, तर 7 पुरुष आणि 10 मुले तेच काम पूर्ण करण्यासाठी किती वेळ घेतील. तर 7 पुरुष आपण कसं लिहू शकतोय, 10 मुले, जेव्हा एम इथे पुट करायचा, 7 into 2B plus 10B, काय येणार याचा आन्सर, 14B plus 10B 24B आलं. म्हणजेच काय, ते आता किती दिवसात करतात, 24B किती दिवसात करतात असं विचारलं. तर आपण काय करतोय, जेव्हा आता इथं बॉईजमध्ये आपण काय केलं, याचं पूर्ण इक्वेशनचं काय केलं आहे, कन्व्हर्जन केलं आहे, बॉईजमध्ये घेतलं आहे. तर 40 बॉईज 5 दिवसात करतात, तर 24 बॉईज किती दिवसात करणार? आता आपण शिकलो आहे फर्स्ट पार्टमध्ये, जेव्हा आपण माणसे वाढवतोय त्यावेळी दिवस काय होतात, कमी होतात, कारण काम जास्त होतंय, त्यामुळं दिवस काय लागणार, कमी होणार. पण आता माणसे आपण कमी केलेत, बॉईज काय केलेत, 24 केलेत, त्यामुळं दिवस काय इथं 100% इथं 5पेक्षा मोठा नंबर येणार आहे. तर आपल्याला तो काढायचा आहे. म्हणजेच काय करायचं, ते इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे, इनडायरेक्टली प्रपोर्शनल इथं रिलेशनशिप आहे. म्हणजेच काय करायचं, 40 इन रिलेशनशिप असलं की काय करतो आपण, सिम्पली काय घेतोय, मल्टिप्लिकेशन घेतोय. म्हणजेच काय ना, 40 into 5 divided by, simply असं मल्टिप्लिकेशन घ्यायचं, तिरकस गुणाकार घ्यायचा नाही. त्यावेळी काय करायचं, 40 into 5 divided by काय करायचं, 24, म्हणजे 4 10 40, 4 सख 24, म्हणजेच काय आलं 50 डिवायडेड बाय 6, म्हणजेच काय होणार, 48, 49, 50 आणि 6, म्हणजे 8 1/3. आता हे कसं आलं, 6 50ला डिवाइड केलं म्हणजेच काय होणार, 6 8 48, राहिले किती 2, म्हणजेच हे आपण कसं लिहिलं सुरुवातीला, 8 2 डिवायडेड बाय 6 लिहिलं इथं. तर आता हे 2चं 1 होईल, 6चं काय होईल, 3 होईल, 2 3 6 होईल. त्यामुळे याचं उत्तर काय आलं, 8 1/3 डेज काय होतील, दिवस काय लागतील, 7 पुरुष आणि 10 मुले यांना लागतील ते काम पूर्ण करण्यासाठी. पुढचा प्रश्न पाहूया आपण आता, जो प्रश्न क्रमांक 17 आहे. ए हा बीच्या तुलनेत तिप्पट वेगाने काम करतो आणि त्यामुळे तो एक काम बीपेक्षा 60 दिवस कमी वेळात पूर्ण करू शकतो, तर ते दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? आता ए हा बीच्या तुलनेत तिप्पट वेगाने काम करतो, म्हणजे एला एक दिवस जर लागत असेल तर बीला किती लागणार आहे, 3 दिवस लागणार आहेत. एक दिवस जर एला लागत असेल तर बीला 3 दिवस लागणार आहेत, कारण ए हा बीच्या तुलनेत तिप्पट वेगाने काम करतो आणि त्यामुळे तो एक काम बीपेक्षा 60 दिवस कमी वेळात पूर्ण करू शकतो. तर बीपेक्षा 60 दिवस कमी वेळात काय करू शकतो, ए पूर्ण करू शकतो. म्हणजेच काय आपण लिहू शकतोय, आता हे 1 आणि 2 मध्ये किती डिफरन्स असणार आहे, 2 दिवसाचा काय असणार आहे, डिफरन्स असणार आहे, 3 - 1 2 दिवसाचा. तर आता त्यांचा डिफरन्स काय आला पाहिजे, 60 याला पाहिजे, कारण तो बीपेक्षा 60 दिवस कमी वेळात पूर्ण करतो. म्हणजेच जेव्हा बी 90 दिवसात काम करत असेल त्यावेळी ए काय करेल, 30 दिवसात करेल.
आता तुम्ही काय म्हणणार, आपण बी मग असं घेऊ शकतोय 80 आणि इथे काय घेऊ शकतोय ए काय घेऊ शकतोय 20. पण त्यावेळी काय येणार नाही, ए हा बीच्या तुलनेत तिप्पट वेगाने काम करतो ही कंडिशन इथं फॉलो होत नाही. कारण तिप्पट म्हणजेच काय, 30 इंटू 3 90 येतं आहे, पण 20 इंटू 3 80 येणार आहे का? नाही. त्यामुळे ही काय कंडिशन फॉलो होत नाही. ही कंडिशन काय होते, फॉलो होते. म्हणजेच आपण असं लिहू शकतोय ए 30 दिवसात काम करतो तर बी किती करतोय, 90 दिवसात करतोय. आता तर ते दोघे मिळून काम किती दिवसात करतील असे विचारले. अशा प्रकारचे भरपूर क्वेश्चन आपण फर्स्ट पार्टमध्ये पाहिलेले आहेत. आता हे दोघांचं काम असं कसं काढणार आपण, A plus B 1/30 plus 1 upon 1/90. तर याचं कसं येणार, तिरकस गुणाकार करायचा आहे, 90 plus 30 divided by 90 into 30. आता 120 येईल, 90 अधिक 30 किती येईल, 120 डिवायडेड बाय 90 इंटू 30. आता हे 90 इंटू 30 आहे, हे डिनॉमिनेटरला आहे, हे काय जाईल वरती जाईल, 90 into 30 divided by 120. आता हे काय येईल, 3 चौक 12, 90 डिवायडेड बाय 4 येईल. म्हणजे काय होईल, 4 2 8, 9 2 8, परत 8 येणार, परत 2 येणार, 4 पंचे 20, म्हणजे 22.5 दिवस काय लागतील ए आणि बीला ते काम पूर्ण करण्यासाठी लागतील. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18. एक माणूस एक काम दररोज 8 तास असे 15 दिवस करतो, तेच काम दुसरा माणूस दररोज 9 तास 3 इतके दिवस तो करतो, तर दोघे मिळून किती दिवसात ते काम पूर्ण करतील? आता समजा आपलं एका दिवसाचं काम आपण तासात करतोय, एक दिवस 1 तास काम करतोय असं समजूया. तर हे कसं होणार, 8 गुणिले 15 म्हणजेच किती होईल, 120 दिवस काय करणार आहे पहिला माणूस, एक माणूस काम करणार आहे, पहिला माणूस 120 दिवस काम करणार. तेच दुसरा माणूस कसं करणार आहे, 9 इंटू 6 2 बाय 3 म्हणजेच काय, 9 इंटू 6 इंटू 3 किती होईल, 18, 18 आणि हे 2 किती होतील, 20 डिवायडेड बाय 3. हे आपण हे 20 डिवायडेड बाय 3 असं लिहिलं आहे, म्हणजेच काय येईल, हा किती 60 दिवस काम करतो. तर दोघे मिळून किती दिवसात करतात असं विचारलं. त्यावेळी आपण काय करतो, कुठचा फॉर्म्युला यूज करायचा, ए प्लस बी, हे समजायचं ए आणि हा आहे बी, तर ए प्लस बी आपण कसं लिहितो, ए प्लस बी म्हणजेच काय करायचं आहे, 1 divided by 1 by 120 plus 1 by 60.
तर हे कसं होईल? 60 प्लस 120 किती होईल? तिरकस गुणाकार केल्यावर 120 plus 60 divided by 120 into 60. तर याचं उत्तर काय येईल? 180 आणि हे 120 इंटू 60 होईल. आता हे 120 इंटू 60 डिनॉमिनेटरला आहे, वरती काय जाणार ते वरती न्यूमरेटरला गेलं ते 6 एके 6 0, साईन त्रिक 18, 3 चौक 12, म्हणजेच काय आलं 40 दिवस ते काय करतील दोघे काम संपवतील, पूर्ण काम करतील. म्हणजेच काय आलं 40 दिवस आपलं उत्तर असणार आहे.
अशा भरपूर प्रश्नावलीसोबत भेटूया पुढच्या भागात. हा भाग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.